नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण पाहत आहात Abhijeet Bharat. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पक्ष दोन गटात विभागला गेला होता. एका गटाचे नेतृत्व शरद पवार करत होते, तर दुसऱ्या गटाचे नेतृत्व अजित पवार यांच्याकडे होते. यानंतर दोन्ही गट स्वतःला खरे पक्ष म्हणून घेत होते. पण काल निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि त्यांचे चिन्ह दोन्ही अजित पवार गटाला दिले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयावर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
माझं मत असं आहे की हा अपेक्षित निर्णय आहे. याचं कारण गेल्या अनेक वर्षांमध्ये कन्सिस्टंटली निवडणूक आयोगाने जी भूमिका घेतली, म्हणजे अगदी यापूर्वी समाजवादी पार्टीच्या केसमध्ये देखील ज्यावेळेस विवाद उभा राहिला होता त्यावेळी जी इलेक्शन कमिशनने घेतलेली भूमिका आहे किंवा इतर 5 प्रकरणात देखील घेतलेली भूमिका आहे, प्रत्येक वेळी कन्सिस्टंटली हीच भूमिका इलेक्शन कमिशनची राहिलेली आहे. त्यामुळे जो काही निर्णय आलेला आहे तो अपेक्षित निर्णय आहे. शेवटी मेजॉरिटी जो काही निर्णय घेते तो निर्णय हा लोकशाहीमध्ये महत्त्वाचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पक्षाचं जे काही संविधान आहे त्या संविधानाचं किती पालन केलं गेलं आहे, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि या सगळ्या गोष्टीचा उहापोह आता या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. मी श्री अजित पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला अपेक्षा आहे की त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र सरकारमध्ये उत्तम काम करेल.
शरद पवार गटाचे नेते आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आज निवडणूक आयोगाने आदरणीय शरद पवार साहेब यांचा जो पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व त्याचं जे चिन्ह होतं घड्याळ, हे दोन्ही पक्षांनी चिन्ह काढून अजित पवार गटाला निवडणूक आयोगाने दिलं. अशा पद्धतीचा निर्णय शिवसेनेच्या बाबतीत झाला होता. आपल्या सर्वांना कल्पना आहे की राष्ट्रवादी पक्ष स्थापन कोणी केला? शरद पवार साहेबांनी केला. इतके वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कोण आहे? शरद पवार साहेब आहे. पण अशा पद्धतीनं वरच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने असा जो निर्णय दिला हे एका अर्थानं लोकशाहीची हत्या आहे. कालच सुप्रीम कोर्टाने चंदीगड महापौराची निवडणुकीच्या बाबतीत जी घटना घडली त्याच्या बाबतीत कालच सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की आम्ही उघड्या डोळ्यांनी लोकशाहीची हत्या होत असताना पाहू शकत नाही. हा कालचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे चंदीगडच्या बाबतीत. आणि आज महाराष्ट्रामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या बाबतीत त्याच पद्धतीचं घडलं.
हे अतिशय दुर्दैवी आहे.
कॅबिनेट मंत्री अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी सुद्धा या निर्णयाबद्दल आपले मत प्रकट केले आहे.
हायकोर्टामध्ये जे निर्णय जे आयोगाने दिलेला आहे, हा निर्णय म्हणजे ते अपेक्षित होतं, कारण की अजित पवारच हे आपले पक्षाचे नेते आहेत. त्यांच्या आशीर्वादाने राष्ट्रीय नेते म्हणून, अध्यक्ष म्हणून त्यांना आपण निवडलेलं आहे.
शरद पवार गट हा सुप्रीम कोर्टात जाणार आहे का?
सुप्रीम कोर्टामध्ये जाणारे आहेत हे आम्ही बघत आहोत, परंतु आमच्या विरोधात गेला असता तर आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो असतो. त्यांच्या विरोधात निकाल लागल्यामुळे ते सुप्रीम कोर्टात जायला ते मोकळे काय विशेष काही आहे नाही आपल्याला कोणत्याही.
तर तुम्हाला हा निकाल तुमच्या पक्षातल्या आमदारांनी खासदारांनी
नाही, असं नाही आहे. ते आता आपण जे काही ॲफिडेविट आयोगाकडे दिलेलं आहे, आमदारांचं ॲफिडेविट दिलेलं आहे, आमदारांचं ॲफिडेविट दिलेलं आहे, पाच खासदार पाच आमदारांनी आमच्याकडे ॲफिडेविट दिलेलं आहे, लोकांच्याकडे ॲफिडेविट दिलेलं आहे, दोन गटाचे ॲफिडेविट दिले. म्हणून आता ते सगळं पाहिल्यानंतर आयोगाने जे काही आपले तालुका अध्यक्ष आहेत, ग्रामीण अध्यक्ष आहेत, युवक आहेत, अध्यक्ष आहेत, युवती अध्यक्ष आहेत, हे सगळे मॅक्झिमम या राज्याचे अध्यक्ष सगळं आमच्या अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सगळे एकत्रित आलेले आणि त्यामुळे सगळ्यांचे ॲफिडेविट आपण सादर केल्यामुळे आयोगाने हा निर्णय दिलेला आहे.
वीरोधी पक्ष नेते काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी या बाबतीत आपले मत प्रकट केले आहे.
हे त्यात नवीन काय? ज्यावेळेस शिवसेनेचा निकाल आला, शिंदे गटाला शिवसेना बहाल केली, त्याच वेळेस हे अपेक्षित होतं की देशात लोकशाही संपली, सर्व एजन्सी सत्ताधाऱ्याच्या इशाऱ्यावर नाचत आहेत, ते म्हणतील ते पूर्व दिशा, कायदा कानून काही काही नियम संविधान आता काही शिल्लक राहिलेलं नाही. त्याची प्रचिती आहे ती. कोणाचाही पक्ष तोडा, कोणाचाही पक्ष काढा, कोणाचाही पक्ष हिसकावून घ्या आणि कोणालाही देऊन टाका, हे सगळं जे काही चाललेलं आहे या देशातील लोकशाही संविधान संपवण्याचा, मिटवण्याचा, पायदळी तुडवण्याचा सगळा प्रयत्न चाललेला आहे. त्यात सक्सेस होत आहेत हे दिसतं आहे. मुळात हा निकाल गृहीत धरूनच आम्ही होतो आणि तो निकाल आज जो आलेला आहे तो निकाल मला वाटतं की या देशामध्ये आता ज्या दिशेनं हा देश सत्ताधारी नेत आहेत ती दिशा या देशाला खड्ड्यात टाकणारी असेल.